हुसेन यांच्या दुःखाचा आणि बोहरा समाजाच्या उपासनेचा सण मोहर्रम 19 जुलैपासून सुरू होणार आहे. यावर्षी मोहर्रम निमित्त बोहरा समाज बांधवांच्या वतीने 19 जुलै ते 27 जुलै योम आशुरा 10पर्यंत बंद राहणार आहे. ऑफलाईन व्यवसाय बंद राहतील, त्याचप्रमाणे ऑनलाईन व्यवसाय केले जाणार नाहीत. या संदर्भात समाजातील सर्व व्यवसाय या कालावधीत बंद राहणार असल्याची माहिती व निरोप सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित होत आहेत. या सोसायटीचे सदस्य इब्राहिम रिझवी यांनी सांगितले की शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींनीही 9 दिवसांच्या सुट्टीसाठी अर्ज केलेला आहे. मोहर्रमच्या दुसऱ्या दिवसापासून योम आशुराच्या 10व्या दिवसापर्यंत बोहरा समाजाचे अनुयायी इमाम हुसेन यांच्या दुःखात आणि खुदाच्या उपासनेमध्ये व्यस्त राहणार आहेत. समाजाचे 53वे धर्मगुरू डॉक्टर सय्यदना अलीकदर मुफद्दुल सैफुद्दीन मौला यांनी मोहर्रममध्ये दुसऱ्या ते 10व्या तारखेपर्यंत समाज बांधवांनी वेळेपूर्वी उपस्थित राहावे असे आदेश दिले आहेत. यासोबतच सायंकाळी होणाऱ्या गम ए हुसेनच्या मजलिससाठी तुमचे कार्य अगोदर करा आणि 5 वेळा नमाज अदा करून देवाची पूजा करा. सय्यदना साहेबांच्या आदेशानुसार समाज बांधवांनी एक पाऊल पुढे टाकीत आश्र मुबारकमध्ये 9 दिवस प्रतिष्ठान बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ग्राहक आणि व्यापाऱ्यांना सोशल मीडिया आणि निरोपाद्वारे ही माहिती देऊन या दिवसांमध्ये कॉल आणि मेसेज अटेंड न करण्याचेही सांगण्यात आलेले आहे. यावर्षी दुबईमध्ये 1445 हिजरीचा अशरा पठाण होणार आहे. सय्यदना साहिब यांना पाहण्यासाठी आणि नुरानी आवाजातून इमाम हुसेन यांचे भाषण ऐकण्यासाठी भारतासह जगभरातून हजारो लोक येथे पोचणार आहेत. हुसैनी ट्रेडर्सचे संचालक हुसेन जाफर तस्किन यांनी सोसायटीचे व्यापारी सोशल मीडियावर पॅम्पलेट्स, बॅनर, मेसेज आणि स्टेटस आणि दुकाने लावून आशरा दरम्यान आपली प्रतिष्ठाने बंद ठेवण्याची माहिती ग्राहक आणि व्यापाऱ्यांना देत आहेत. सोशल मीडिया आणि फोन कॉल्स अटेंड न करण्याबाबतची माहितीही ते शेअर करीत आहेत. 19 जुलै ते 27 ऑगस्ट या कालावधीमध्ये कॉल किंवा मेसेजमुळे मजलिस दरम्यान त्रास होऊ नये म्हणून समाजातील लोक आधीच संदेश आणि कॉल देत आहेत.
आज से मुहर्रम का महीना स्टार्ट हुआ है. इस्लामिक ईयर में मुहर्रम बोले तो फर्स्ट महीना रहता है और आज से मुहर्रम का महीना स्टार्ट हुआ है. मुहर्रम बोले तो गम का महीना कहलाया जाता है, क्योंकि इस महीने में इराक के करबला शहर में प्रॉफेट मोहम्मद के नवासे इमाम हुसैन शहीद हुए थे और उस याद में मुहर्रम के 10 दिन मस्जिद में दोनों टाइम प्रवचन होता है, बयान होता है और दुआ होती है, गम मनाया जाता है.
तो Bohra community all over the world जहाँ भी है, तो बोहरा कम्युनिटी ये 10 दिन अपना बिजनेस स्टॉप कर देती है, अपना कारोबार, फिर वो चाहे फुटपाथ वाला हो, दुकान वाला हो या फैक्ट्री वाला हो, अपना कारोबार ये 10 दिन में बंद रखकर सिर्फ गम मनाया जाता है। तो कल से 19 जुलाई से, इस साल 19 जुलाई से 27 जुलाई तक मैक्सिमम बोहरा बिजनेस लगभग सब बंद रहेंगे। तो हमारी ग्राहकों से अपील है कि अगर आपको कुछ रिक्वायरमेंट है, किसी की कोई साइट चालू है, किसी को कुछ ज़रूरत है, तो वो आज अपना रिक्वायरमेंट पूरा कर ले। इसलिए हम लोगों ने पेपर के थ्रू, व्हाट्सअप के थ्रू, इंस्टाग्राम के थ्रू, सोशल मीडिया के थ्रू हमारे कस्टमर्स को, वैल्यूएबल कस्टमर को कोई तकलीफ ना हो, इसलिए अपील किए थे कि हम लोग कल से मुहर्रम में बिज़ी रहेंगे, तो आप लोगों के फ़ोन कॉल्स नहीं रिसीव कर पाएंगे, आप लोगों के ऑर्डर्स नहीं पूरे कर पाएंगे, बिज़नेस हमारे बंद रहेंगे।
विदर्भ न्यूजकरिता खामगाव येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.